महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC या आयोगावर पेपरमध्ये वारंवार प्रश्न बघायला मिळालेले आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये MPSC या आयोगावर येणारे प्रश्न व त्यासोबतच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण व भारतीय राज्यघटनेतील काही पदे व त्यांचा कार्यकाळ आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivshambho_career_academyच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघत आहोत भारतीय राज्यघटना भाग 10. या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती भारतीय राज्यघटनेचे 9 भाग टाकलेले आहेत. जर तुम्ही ते भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन भारतीय राज्यघटनेच्या प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीत अभ्यास करू शकता. सुरुवात करूया MPSC. MPSC म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग. पण सर्वप्रथम MPSC म्हणजे काय हे आपल्याला समजणं महत्वाचं आहे. म्हणजेच MPSC हा आयोग काय कार्य करतो, तर बघा, राज्यातील सरकारी नोकरींसाठी भरती प्रक्रिया पार पाडणे किंवा मग निवड प्रक्रिया पार पाडणारी एक घटनात्मक संस्था आहे. MPSC आयोगाद्वारे बघा गट अ, गट ब आणि गट क पदभरती केली जाते. मग महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC वरती येणारा परीक्षेतला पहिला प्रश्न म्हणजे बघा स्थापना, की नेमकं महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC ची स्थापना कधी करण्यात आली, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 1960. लगेच पाठांतर करून ठेवायचं आहे पहिल्या प्रश्नाचं उत्तर की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी स्थापना आहे ती 1960 साली झाली आहे. त्यानंतर परीक्षेत आपला येणारा दुसरा प्रश्न तो म्हणजे तरतूद. भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमा अंतर्गत MPSC महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे, तर कलम असणार आहे 315. परीक्षेत आलेला प्रश्न हा लक्षामध्ये ठेवायचे. MPSC भारतीय राज्यघटनेत MPSC किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी तरतूद आहे ती कधी कुठे करण्यात आली, तर कलम 315 मध्ये. त्यानंतर येणारा तिसरा प्रश्न बघा, MPSC चे जे अध्यक्ष असतात, जो आपला तिसरा प्रश्न येतो की जे MPSC चे अध्यक्ष असतात त्यांची नियुक्ती कोण करतात, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो राज्यपाल. लक्षामध्ये ठेवायचं. आतापर्यंत आपण 3 प्रश्न बघितले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, MPSC चे जे काही अध्यक्ष असतात, MPSC आयोगाचे जे काही अध्यक्ष असतात किंवा मग जे काही सदस्य असतात त्यांची नियुक्तीची नेमकं पात्रता काय असते थोडक्यात आपण समजून घेऊ. बघा, ते जे व्यक्ती असतात ते राज्यात किंवा मग केंद्र सरकारमध्ये एका अधिकार पदावर त्यांनी कार्य केलेलं पाहिजे, त्याच व्यक्तींची जी काही नियुक्ती आहे ती MPSC लोकसेवा अध्यक्ष किंवा मग सदस्य या जागी होते, हे लक्षामध्ये घ्या. त्यानंतर येणार आपला समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बघा 4, की अध्यक्षांचा कार्यकाळ. हा प्रश्न देखील पेपरला विचारण्यात आलेला आहे की MPSC चे जे काय आयोगाचे अध्यक्ष असतात त्यांचा कार्यकाळ किती असतो, तर बघा त्यांचा जो काय कार्यकाळ आहे तो असतो 6 वर्ष किंवा मग वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत.
तर बघा, तो कार्यकाळ नेमका कसा असतो. एखाद्या व्यक्तीची महाराष्ट्र लोकसेवा आयोग अध्यक्षपदी नियुक्ती झाली तर त्यानंतर 6 वर्ष झाल्यानंतर त्यांचा कार्यकाळ समाप्त होतो. परंतु त्यांचे 6 वर्ष पूर्ण होण्या अगोदर जर त्यांच्या वयाचे 65 वर्ष पूर्ण झाले तर त्यांचा कार्यकाळ त्या ठिकाणी समाप्त होतो. बघा, आपल्याला लक्षामध्ये काय ठेवायचंय, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC ची स्थापना कधी झाली तर 1960 ला. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमांतर्गत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे तर कलम 315. MPSC चे जे काही अध्यक्ष असतात त्यांची नियुक्ती राज्यपाल करतात. अध्यक्षांचा जो काही कार्यकाळ आहे तो 6 वर्ष किंवा मग वयाचे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत असतो. आता समजून घेऊ महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच MAT. तसं बघायला गेलं तर ही अर्धन्यायिक संस्था आहे जी सामान्य न्यायालयाऐवजी प्रशासकीय विवाद सोडवते. सरळ सांगायचं म्हणलं तर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या तक्रारीविषयक जो काही न्यायनिवाडा करण्याचं काम आहे ते कोण करतं तर MAT म्हणजेच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण करते. तर त्यामधला पहिला प्रश्न म्हणजेच स्थापना. MAT Maharashtra प्रशासकीय न्यायाधिकरणची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? पेपरला आलेला पहिला प्रश्न आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 1991. आपण बघितलं की महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC ची स्थापना कधी करण्यात आलेली आहे तर 1960 साली करण्यात आलेली आहे. त्यासोबतच जर आपण बघितलं महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणची जी काय स्थापना आहे ती कधी करण्यात आली आहे 1991. त्यानंतर पेपरला येणारा दुसरा प्रश्न म्हणजेच भारतीय राज्यघटनेत महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणची म्हणजेच MAT ची तरतूद नेमकं कोणत्या कलमांतर्गत आहे? तर पेपरला विचारलेला दुसरा प्रश्न हा तरतूद संदर्भात आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 323A. बघा, 323A अंतर्गत महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच MAT ची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 तो म्हणजे कार्यालय. MAT चे कार्यालय कोणकोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणचे कार्यालय कोणकोणत्या ठिकाणी आहे? बघा, यावरती पेपरला असाही प्रश्न येऊन गेलेला आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी MAT चे कार्यालय आहे किंवा मग नाहीये. त्यामुळे 3 कार्यालय आहे ते तुम्हाला आपल्याला या ठिकाणी पाठांतर करून ठेवायचे आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम पाठांतर करून ठेवायचे मुंबई, त्यानंतर पाठांतर करून ठेवायचे नागपूर व त्यानंतर पाठांतर करून ठेवायचे बघा छत्रपती संभाजीनगर. हे 3 कार्यालय या ठिकाणी पाठांतर करून ठेवा. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच MAT संदर्भात हे 3 प्रश्न पेपरला वारंवार विचारलेले आहे, त्यांचं कार्य आता आपल्या लक्षामध्ये आलेलं आहे. आता आपण बघूया भारतीय राज्यघटनेतील काही महत्वाचे पद व त्यांचा कालावधी.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक PDF open झालेली दिसत असेल. त्यामध्ये आपण सर्वप्रथम पहिल्या तक्त्यामध्ये पदाचं नाव लिहिलं आहे, जसं की मुख्यमंत्री. त्यानंतर मुख्यमंत्री होण्याकरिता कमीत कमी किती वय पूर्ण पाहिजे म्हणजे त्याचा दुसरा तक्ता आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर त्यांचा कालावधी किती वर्षाचा असतो हा तिसरा तक्ता व चौथा तक्ता असणार आहे त्यांचा राजीनामा कोणाकडे देतात. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून घेऊ शकतात किंवा मग या ठिकाणी व्हिडिओ थांबवून तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. जर तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर चॅनलमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, फक्त त्या ठिकाणी मेसेज करा, तुम्हाला PDF मिळून जाईल. त्यासोबतच भारतीय राज्यघटनेची कुठलीही PDF पाहिजे असल्यास तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला संपर्क करू शकता. त्यासोबतच येणाऱ्या पुढच्या भागामध्ये म्हणजेच भारतीय राज्यघटना भाग 11 मध्ये आपण भारतीय राज्यघटनेतील महत्वाच्या सूच्या, त्यामध्ये केंद्र सूची, त्यानंतर राज्य सूची व समवर्ती सूची व त्यानंतर भारताची न्यायव्यवस्था सविस्तर बघणार आहोत. या मुद्द्यांवरती पेपरला कुठलाही प्रश्न आल्यास तुमचा गुण जाणार नाही. त्यामुळेच अशा महत्वपूर्ण लेक्चर बघण्यासाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.